Rising up to the sky. I own the night.
नमस्कार मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ आहे पुण्यातील सुप्रसिद्ध बाजार खडकी बाजार आणि मी आणि माझी बायको आज तिथे चाललो आहेत, तर जाऊया चला. इथे मेन चौकात आल्यावर तुम्हाला व्हिलेक्स म्हणून एक थिएटर आहे, ते संध्याकाळी 6 नंतर चालू होतं. 6, 9 2 शो असतात आणि गर्दी पण खूप कमी असते. आम्ही इथे विचारलं तर ते बोलले की संध्याकाळचे शो आहेत. तर मग आम्ही ठरवलं की आता खडकी बाजारामध्ये थोडी शॉपिंग करूया. तर चला मग शॉपिंग करायला जाऊया. आम्ही भरपूर ठिकाणी फिरलो. आम्ही सकाळी 10, 10:30ला गेलो असल्यामुळे तिथे काहीच ओपन झालं नव्हतं. मग आम्ही थांबलो अर्धा एक तास. मग हळूहळू दुकानं चालू झाली आणि इथे भरपूर कपडे वगैरे शॉपिंग करण्यासाठी तुम्ही इथे येऊ शकता. इथे लेडीज जेंट्स दोन्ही पण येऊ शकता, पण लेडीजसाठी जास्त इथे व्हरायटी आहेत आणि विविध प्रकारचे वस्तू आहेत, कपडे आहेत आणि डिस्काउंट पण भरघोस आहे. बघा, तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही पण एकदा नक्की भेट द्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.
जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जर कधी वेळ भेटला तर नक्की या ठिकाणी व्हिजिट करा. व्हरायटी भरपूर आहे तिथे खरेदी करण्यासाठी, फक्त तुम्हाला फिरावं लागेल इथे गल्लोगल्ली. धन्यवाद.